आजरा एमआयडीसीची चोरी प्रयत्न प्रकरणी चौघे ताब्यात, मंगळवारपर्यंत पोलीस कोठडी. सशस्त्र दरोड्याचा होता प्रयत्न.
आजरा एमआयडीसीमधील काजू प्रक्रिया उद्योगांमध्ये बऱ्यापैकी मुद्देमाल हाताला लागेल अशा उद्देशाने बंदूक सदृश हत्यार आणि तलवारीने दमदाटी करून येथील शिवाजी पाटील यांच्या मालकीच्या कारखान्याचे कुलूप गॅस कटरने तोडले आणि काजूगर आणि बियांचा मुद्देमाल हडप करण्याचा प्रयत्न झाला. या प्रकरणी आजरा पोलिसांनी चौघांना ताब्यात घेतलंय. येथील एमआयडीसीतील पाटील यांच्या श्रीराम काजू इंडस्ट्रीज परिसरात 9 ते 10 चोरट्यांनी प्रवेश करून पाणी मागण्याच्या बहाण्याने कामगारांना मारहाण करत शस्त्रांनी धाक दाखवला. तसंच त्यांना बांधून चोरीचा धाडसी प्रयत्न केला. यामध्ये त्यांच्या हाती काही लागलं नाही. मात्र पोलीस खात्याने गंभीर दखल घेत सीसीटीव्हीच्या आधारे चौघांना ताब्यात घेतलं. यामध्ये सद्दाम हुसेन सलीम रफुगार वय 34 राहणार संकेश्वर, चन्नप्पा बसप्पा घुगरी वय 24 राहणार अर्जुनवाड, रोहित मारुती बोंगार्डे वय 30 आणि युवराज आप्पासाहेब आढाव वय 27 दोघेही राहणार गायकनवाडी यांना ताब्यात घेतले. त्यांनी आजरा न्यायालयासमोर त्यांना हजर केलंय. त्यांना आजरा न्यायालयासमोर हजर केलं असता मंगळवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास सुरू आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.